ते दोघेही सज्ञान आणि उच्च शिक्षित आहेत. शेजारी राहताना त्या दोघांचे एकमेकावर जीव जडला आणि त्यांनी दुनियादारीच्या परंपरांना तिलांजली देत आंतरजातीय प्रेमविवाह केला. पण मुलगा दलित असल्याने मुलीच्या आईवडिलांना हा विवाह रुचला नाही आणि त्यांनी माहेरी आलेल्या मुलीला गोडीगुलाबीने 2 दिवस ठेवून घेतले आणि नंतर मुलीला घेऊन तिचे आई वडीलही गायब झाले. पुरोगामी महाराष्ट्रात ही आश्चर्यकारक घटना घडलीय. पत्नीचा शोध घेण्यासाठी तिचा पती गेली 2 महिने झाली अक्षरशः दारोदार भटकतोय. हा उच्च शिक्षित युवक आहे शिलराज ढवळे. MSc B.Ed असं त्याचं शिक्षण झालंय. शिलराज जातीने बौद्ध तर B.Ed चे शिक्षण घेत असताना तो स्वाती गाडे या धनगर समाजाच्या युवतीच्या संपर्कात आला. दोघेही सज्ञान आणि उच्च शिक्षित असल्याने दोघांचे ऋणानुबंध जुळले. दोघांनी प्रेमाच्या आणाभाका घेत विवाहबद्ध होण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार 7 सप्टेंबर 2015 रोजी धार्मिक आणि कायदेशीर पद्धतीने त्यांनी लग्नही केलं. लग्नाची ही बाब दोघांच्याही घरी कळाल्यानंतर घरच्या कोणीही विरोध केला नाही. त्यानंतर मुलीच्या आईवडिलांनी जवाई आणि मुलीला दिवाळीचं निमित्त करून घरी बोलवलं आणि मुलीला दिवाळी झाल्यावर पाठवतो असं सांगून माहेरी ठेवून घेतलं. शिलाराजने सासू सासऱ्यांवर विश्वास ठेवला, येथेच त्याची मोठी चुकी झाली. स्वातीला माहेरी ठेवून शिलराज निघून गेला, पण त्यानंतर लगेच स्वातीला घेऊन तिचे आई वडील गाव सोडून गायब झाले. स्वातीच्या आई वडिलांसह तिच्या माहेरकडच्या सर्वच नातेवाईकांनी आपले मोबाईल बंद ठेवले. स्वातीचा शोध घेण्यासाठी शिलराज 2 महिन्यापासून वनवन भटकतोय, पण त्याला स्वाती सापडत नाहीये. म्हणून शिलराजने नाईलाजाने आपली पत्नी मिळावी यासाठी न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने 2 वेळा समन्स बजावूनही स्वातीला घेऊन तिचे आई वडील न्यायालयात हजर होत नाहीये. त्यामुळे त्रस्त झालेल्या शिलराजने पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा निर्धार केलाय.
मी आणि स्वाती एकमेकांवर मागील 5 वर्षापासून खूप प्रेम करत होतो आणि या प्रेमाला मूर्तरूप देण्यासाठी आम्ही 7 सप्टेंबर 2015 रोजी एकमेकांसोबत लग्न केलं. स्वाती आणि मी मागील 2 वर्षापासून सोबत राहत होतो आणि लग्न झाल्यानंतर 7 सप्टेंबर 2015 ते दिवाळीपर्यंत आम्ही दोघंजण एकत्र राहिलो आणि एकत्र राहिल्यानंतर मग स्वातींच्या घरच्यांना सांगितलं. स्वाती परत मिळावी यासाठी मी कोर्टाकडे धाव घेतली. सर्वप्रथम मी तिच्या सर्व नातेवाईकांशी बोललो. सर्व नातेवाईकांशी बोलल्यानंतर त्यांचं असं मत आलं की आम्हाला स्वातीला पाठवायचं नाही आहे, तुम्ही बौद्ध जातीचे आहात. मग त्यानंतर मी कोर्टाकडे धाव घेतली आणि 97 CrPC अंतर्गत दाखल केला आणि ते तिचा सर्च वॉरंट निघाला. सर्च वॉरंट निघाल्यानंतर आम्ही पोलिसांमार्फत सर्व ठिकाणी शोध मोहीम घेतली, पण ती कुठल्याही ठिकाणी आम्हाला भेटली नाही. आम्ही जाण्याच्या पूर्वीच 1-2 दिवस अगोदर तिथून निघून जायची. आणि आता मी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहे, जर ती नाही मिळाली तर.